Amravati येथील बेलोरा विमानतळाचे काम वेगाने होण्यासाठी निधी उपलब्ध व्हावा म्हणून राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केलेल्या पाठपुराव्याला आता यश मिळाले आहे. अमरावती विमानतळासाठी सहा कोटी पंचेचाळीस लक्ष रुपयांचा निधी वितरित करण्याचा निर्णय सामान्य प्रशासन विभागाकडून निर्गमित झाला आहे. आता विमानतळाचे काम गतीने पूर्ण होईल असा विश्वास पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केला. शासनाकडून दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस या वर्षात विविध विमानतळांसाठी एकशे अठ्ठावीस कोटी निधी अर्थसंकल्पित करण्यात आला होता. त्यात अमरावती विमानतळासाठी सव्वा दोन कोटी रुपये निधी यापूर्वीच वितरित करण्यात आला. तथापि विमानतळाची विविध कामे पूर्ण होण्यासाठी आणखी निधीची आवश्यकता होती. हे लक्षात घेऊन पालकमंत्री ठाकूर यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठपुरावा केला. याबाबत पालकमंत्र्यांनी उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री पवार यांची भेट घेऊन निवेदनही दिले होते. विमानतळाच्या कामासाठी पुरेसा निधी उपलब्ध नसल्याने विमानतळाचे काम संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे या कामाला गती मिळण्यासाठी अंदाजपत्रक दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस मध्ये पुरेसा निधी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी उपमुख्यमंत्री पवार यांना केली होती. त्याबाबत उपमुख्यमंत्र्यांनी सकारात्मकता दर्शवली होती. त्यानुसार शासनाकडून निधी वितरित करण्यात आला होता. अमरावती जिल्ह्यातील वस्त्रोद्योग पार्क व त्या अनुषंगाने औद्योगिक विकासाच्या मोठ्या शक्यता पाहता विमानतळ लवकरात लवकर पूर्ण होणे गरजेचे आहे. येथील उद्योगवाढीसाठीही पालकमंत्र्यांकडून पाठपुरावा व प्रयत्न होत आहेत. मेक इन महाराष्ट्र अंतर्गत नवे उद्योगही अमरावतीत उभारले जाणार आहे. या पार्श्वभूमीवर विमानतळाची आवश्यकता आहे. निधी उपलब्ध झाल्याने अमरावती विमानतळाचे काम लवकरच गती घेईल. जिल्ह्याच्या व राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी महाविकास आघाडी शासन कटिबद्ध आहे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री ठाकूर यांनी व्यक्त केली. अमरावतीच्या बेलोरा विमानतळाच्या विकासाचे काम महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीतर्फे होत आहे. विमानतळाचा अमरावती शहर व जिल्ह्याच्या विकासासाठी व येथील व्यापार, व्यवसाय, उद्योगवाढीच्या दृष्टीने लाभ होणार आहे. शासनाकडून प्राधिकरणाला निधी प्राप्त झाल्याने आता धावपट्टी, संरक्षण भिंत आदी कामांना गती मिळेल, असे कंपनीचे वरिष्ठ व्यवस्थापक गौरव उपशा यांनी सांगितले. आतापर्यंत झालेल्या कामांमध्ये बडनेरा यवतमाळ राज्यवळण महामार्गाचे बांधकाम, विमानतळावर एक लाख लिटर क्षमतेचे भूमिगत पाणीसाठा, जी एस आर व्यवस्था झाली आहे. संरक्षण भिंतीच्या पंधरा किमी लांबीच्या बांधकामातील ए टी आर बहात्तर पाचशे कोड सी तीन विमानाच्या तात्काळ उड्डाणासाठी आवश्यक साडेसात किमी संरक्षण भिंतीच्या कामाबरोबरच इतर एकूण साडेबारा किमी काम पूर्ण झाले आहे. जवळजवळ अडीच किमी बाकी आहे. निधी प्राप्त झाल्याने ते पूर्ण होईल. धावपट्टीचे विस्तारीकरण, taxiway, apron, isolation bay, peripheral road, G S E area, स्वच्छता यंत्रणा आदी कामे सत्तर टक्के पूर्ण झाली आहेत. प्रशासकीय इमारत व फेज एक व दोन मधील प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी या निधीचा उपयोग होणार आहे, असे उपशा यांनी सांगितले. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा व राज्य महामार्गाला जोडणारा तीन पॉईंट दहा किलोमीटर लांबीच्या प्रमुख जिल्हा मार्ग क्रमांक एकोणपन्नासचे मजबूतीकरण, सुधारणा, त्याचप्रमाणे डीव्हीओआर सेक्शन जवळील निंभोरा जळू अप्रोच रोडचे बांधकाम या अडीच किलोमीटर लांबीच्या कामालाही गती मिळणार आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, amravati.